गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियलच्या ध्यान मंडपामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पंचेचाळीस तासांचे ध्यान सुरू झालंय. एक जूनपर्यंत ते ध्यानात राहतील. अठराशे ब्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंदांनी जिथे ध्यान केलं त्याच ठिकाणी मोदी ध्यान करत आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर पंतप्रधान मोदी गुरुवारी संध्याकाळी कन्याकुमारी येथे पोहोचले. तेथे त्यांनी प्रथम भगवती देवी अम्मान मंदिरात जाऊन पूजा केली. पूजेदरम्यान मोदींनी पांढरा मुंडू म्हणजेच दक्षिण भारतात लुंगीसारखा जो पोशाख असतो तो आणि शाल परिधान केली होती. पुजाऱ्यांनी विशेष आरती करून त्यांना प्रसाद, शाल आणि देवी भगवती अम्मनचे फ्रेम केलेले चित्र दिले. मोदी हेलिकॉप्टरने तिरुअनंतपुरमहून कन्याकुमारीला पोहोचले. येथून सामान्य लोक ज्या फेरीने प्रवास करतात त्याच फेरीने ते ध्यानमंडप येथे पोहोचले. मोदी जोपर्यंत ध्यानमंडपामध्ये आहेत तोपर्यंत कन्याकुमारीमध्ये दोन हजार पोलीस तैनात करण्यात आलेत. याशिवाय तामिळनाडू पोलीस, तटरक्षक दल आणि नौदलाचे तटीय सुरक्षा गटही सुरक्षेसाठी तैनात आहेत. दरम्यान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारी येथे ध्यानधारणा करीत असल्याबाबतच्या बातम्या माध्यमातून दाखवल्या जाऊ नयेत अशी मागणी ममता बॅनर्जी यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. मात्र त्याची दखल घेतली गेली नाही.